मराठीमध्ये अनेक अमर कविता आहेत, पण एक अत्यंत प्रसिद्ध आणि भावस्पर्शी कविता म्हणजे वेगळीच वाट, कुसुमाग्रज, वि वा शिरवाडकर. ही कविता स्वाभिमान, आत्मविश्वास आणि संघर्षातून स्वतःची दिशा निवडण्याबद्दल आहे. तर कविता सादर करतोय, वेगळीच वाट, कुसुमाग्रज. मी वाट चुकलो वाटेवरती की शोधित गेलो वाट नव्हती. मी वाट चुकलो वाटेवरती की शोधित गेलो वाटेवर वाट नव्हती. तुम्ही वाहिलात ज्या वाटेने ती वाट मला मान्य नव्हती. पावलांना बंधन घालणारी वाट कुठे मोकळी वाट नव्हती. तुम्ही वळणांना वाकलात, मी वळणाशी झुंज दिली. तुम्ही गाठली जेथे मंजिल ते मी मागे टाकून गेलो. का म्हणून नका विचारू मी कोणते झेंडे उभारले, मी कोणते गाणे गायले, मी कोणते दारे ठोठावली. मी फक्त चालत राहिलो, मी फक्त झगडत राहिलो. वाट मिळेलच या विश याचा विश्वास होता, म्हणूनच मी चालत राहिलो.